Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बारा नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी आहे kalbhairav jayanti. भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या भैरवाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये आठव्या दिवशी झाला होता. दरवर्षी या दिवशी kalbhairav jayanti साजरी केली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील ते पूजनीय आहेत. ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाल मृत्यूचं भय नाहीसं होतं. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये कालभैरवांच्या पूजा केल्याने आपल्याला केलेल्या सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. कालभैरव यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. याशिवाय ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवांची पूजा करणं अतिशय फलदायी मानले जाते. कुत्रा हा कालभैरवाची स्वारी आहे. तसेच कालभैरव हे शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठाचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्यांची पूजा करतात. त्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेचा प्रभाव नष्ट होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करावे. कालभैरवांना नैवेद्य म्हणून जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावा. तसेच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. कालभैरव अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार आणि कमेंटमध्ये ओम काल भैरवाय नमः लिहायला विसरू नका.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरव रूपाची पूजा केल्याने मृत्यूचं भय टळतं, तसेच जीवनातील सर्व संकट देखील दूर होतात. नारद पुराणामध्ये असे म्हटले आहे की कालभैरवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजारापासून ग्रस्त असेल तर त्या आजारापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले पदार्थ, तूप, चप्पल, पितळेची भांडी, शूज तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजूंना दान हे करायचं आहे. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळत असते. कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि या काही पवित्र तिथी आहेत. या तिथींना जर आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर त्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतसुद्धा मिळत असते. तीर्थक्षेत्री स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आणि त्यानंतर दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीला पाणी काढायचं. तर तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम पाणीसुद्धा घेऊ शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये जी सगळ्यात पहिली वस्तू चा टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार. आता तुम्ही गंगाजल टाकू शकतात किंवा अगदी तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काळ्या तिळांची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. त्याचबरोबर काळे तीळ हे महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं.
तसेच आपल्याला चिमूटभर खडीमीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडीमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान करतो तर त्यामुळे आपल्यावर मत माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झालं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. पण बऱ्याच लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. हर हर महादेव.